It is, you can say, a mini Sainik school or akin to Sainik school.
Ram Ram मंडळी, welcome back to T I G. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत Drona Defence Academy. तर चला मग बघूयात की ॲक्च्युअल Drona Defence Academy आहे काय. Hi ma'am, मला ना अ, Drona Defence Academy बघायचं आहे.
hello.
खूप दिवस झाले इच्छा आहे बघायची, तर तुम्ही मला प्लीज दाखवाल?
ओके. हो, दाखवते ना.
ओके.
पण ॲक्च्युली एक काम करूयात, आमचे डिरेक्टर कर्नल गिरीधर कोले सर आज इथे आहे.
अच्छा.
मी त्यांनाच तुला भेट घालून देते, मग तू पाहून घे.
ओके. कर्नल सर आहेत?
येस.
अरे वा, मस्त, मला आवडेल.
ओके, तू बसून घे, मी त्यांना message देते.
Okay. Yes yes, thank you.
Okay, please.
Hi sir.
Come to meet me.
Namaste sir, Jai Hind sir.
Jai Hind, Jai Hind. My P R O gave me a message that you come to, uh, yes.
Okay. हां, मला सर खूप दिवस झाला आपली Drona Defence Academy बघायची आहे आणि तुम्ही मला दाखवताय म्हणजे तर खरंच खूप छान वाटतंय.
Okay. Yes, yes, obviously. I, I, I only need to sh- uh, show it to you. मीच तुला दाखवायला पाहिजे, मीच एक्सप्लेन केलं पाहिजे तुला, ठीक आहे ना?
ठीक.
We are in the administrative area. This is, we can call it as a reception area, ठीक आहे ना? And we take our, what you call it, values from all these flags, everything, our um, president, C D S, and chiefs of the army staff and our flags.
बरोबर.
This is everything for us, and that's how, that is what it drives us. Okay, come, I'll show it to you, show you my academy.
Correct. Okay.
See, uh, these are, this is our reception area.
Okay.
We will just walk for a few steps and then we'll get into the academy area.
Yeah yeah sir, sure.
Okay. See, this is the inspiration for our students. So we have our uh, uh, administrative officer. This ये साहब Indian Army से Retired है as a Subedar Major Honorary Captain, and he is our administrator who is looking after the administration of Drona Defence Academy.
Hi sir, Namaste. अरे वा, मस्त सर, खूप छान वाटलं भेटून.
हो हो.
Thank you.
And these are our people from the uh, office area.
Namaste सर्वांना.
Rupesh sir. We have our principal's office there. Okay.
अच्छा, हां.
Uh, we have our storeroom there. We have a conference. The beauty is the entire girls' accommodation is on top of this.
Okay.
इसके ऊपर है.
अच्छा.
एंट्री एक ही है, एग्जिट एक ही है, ठीक है, and it is well secured.
क्या बात है सर.
Okay,
खूप छान आहे सर, कारण मुलींसाठीही तुम्ही एवढा विचार करताय तर ते फार मोठी गोष्ट आहे.
absolutely. See, at the end of the day, parents will leave their children here, so we need to take care.
correct.
त्यांची थोडी आपण काळजी घेतली पाहिजे, ठीक आहे.
करेक्ट.
तुला आमचा इंडोर स्टेडियम प्लस मी तुला हे दाखवतो.
अच्छा.
एक टिपिकल, म्हणजे पालकांना एक काळजी असते मुलांच्या स्वास्थ्य नेहमी.
बरोबर.
हा हा जो एरिया आहे ना, मेडिकल रूम.
अच्छा.
मुलांना समजा काही छोटा मोठा प्रॉब्लेम झाला ना, तर एक basic first aid is given here, म्हणजे इथं दिलं जातं.
हां. ओके. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग मुलांना समजा काही सिरियस असेल तर ambulance is called and then त्याला हॉस्पिटलला घेऊन जातो आपण, ठीक आहे.
ओके. ओके.
ओके, मी काय तुला आमचं इंडोर स्टेडियम दाखवतो.
अच्छा.
ते इंडोर स्टेडियम जे आहे ना, ते that is called as Major Dhyanchand Indoor Stadium, ठीक आहे.
अच्छा. ओके.
मेजर ध्यानचंद हे भारतीय हॉकी टीमचे एकमेव चांगले खेळाडू होते आणि त्यांच्या स्मरणार्थ बऱ्याचशा स्टेडियम्सला नावं दिलेली आहेत.
ओके.
तर आम्ही आमच्या स्टेडियमला नाव दिलं आहे मेजर ध्यानचंद इंडोर स्टेडियम. म्हणजे पाऊस असो, वारा असो, मुलं म्हणू शकत नाहीत की सर आज बारिश हो रही है.
बापरे! एवढं मोठं? बरोबर.
हे एक आमच्याकडे एकदम चांगलं स्टेडियम आहे, जिथं तीन बॅडमिंटन कोर्ट आहेत, बास्केटबॉल कोर्ट आहे, टेबल टेनिसचे दोन तीन टेबल आहेत.
बरोबर.
मुलं इथं योगासुद्धा करतात, फिजिकल ट्रेनिंगसुद्धा करतात, रनिंगसुद्धा इथेच करतात कधी कधी.
अरे वाह! सर, हे छोटं आहे का मग?
ठीक आहे.
<chuckles> सर, आता इतकं मोठं ग्राउंड खूप छान वाटतं. आता मनात आणखीन उत्सुकता वाढली आहे की अकॅडमी कशी असेल.
आता मी काय करतो, तुला बाकीची अकॅडमी दाखवतो. ओके, छान.
येस सर, येस. चला. चला, भेटू खाली.
आपण आता मेन बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत. आता हे जे तू पाहतेस ना, हा आहे तो आमचा असेंब्ली एरिया आहे, or you can say auditorium, जिथे की आपले सगळे असेंब्ली किंवा बाकीचे मुलांना मूवी दाखवायचे किंवा मुलांना न्यूज दाखवायचे.
ओके. ऑडिटोरियम. ओके. हं, हं.
आमच्याकडे रोज संध्याकाळी मुलांना अर्धा तास आपण बातम्या दाखवतो, न्यूज कंपल्सरी आहे.
अच्छा, दररोज सर?
येस, ते इथं दाखवल्या जातात.
अरे वाह!
ठीक आहे.
अच्छा.
आणि कुठल्या मोटिवेशनल मूवीज वगैरे असेल तिथं दाखवतो आपण. ठीक आहे.
बरं, हां.
त्याच्यानंतर हे तुला दिसते ना, हे बाजूला हे एन डी ए लिहिलेलं आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. हा आपला एन डी एचा कॉर्नर आहे.
सर हे अच्छा. हे एन डी ए असतं काय पण?
See, ultimate aim of Drona Defence Academy is to prepare students for N D A. मुलांना एन डी एसाठी तयार करणे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुण्यामध्ये आहे.
अच्छा. सर, मला ना फाईव्ह मिनिटचा इंटरव्ह्यू हवा आहे.
ठीक आहे. तुला डेफिनेटली नाही तुला डेफिनेटली मी एक्सप्लेन करेन की एन डी ए काय, पण त्याच्या अगोदर तुला फक्त एवढं सांगेन की N D A makes or creates men out of boys.
ओके.
How, I tell you subsequently. ठीक आहे ना.
ओके, हां.
आता आपण पुढे जाऊयात. तू इथं बघितलंस तर you will see Nalanda library येते आमची.
ओके.
आणि आमच्या लायब्ररी
सर, लायब्ररी आहे, मग नालंदा नाव का?
की Nalanda is related to knowledge.
अच्छा.
Okay, it is a hub of the knowledge.
Okay. Okay.
आणि लायब्ररीचं आमच्या खासियत काय माहिती आहे का?
हां.
आमच्याकडे इंटरनेट तर आहेच आहे मुलांसाठी, पण त्या लायब्ररीमध्ये तुला पुस्तकं कमी दिसतील, तेच पुस्तकं तुला भेटतील तिथं जे की शिक्षकांना, आमच्या टीचर्सना रेफरन्स मटेरियल म्हणून पाहिजे किंवा स्टुडंट्सना ते वाचायला पाहिजेत.
बरं. हां. ओके.
पुस्तकं आणून तिथं भरा आणि मुलांना वाचायला लावा असं नाही.
बरोबर, बरोबर.
मुलं सांगतील की मला हेच पुस्तक पाहिजे, टीचर सांगतील की मला हेच पुस्तक पाहिजे, तेच पुस्तकं येतील. ओके.
मस्त सर.
आता इकडं जर बघितलंस ना तर आपले हे सगळे क्लासरूम्स आहेत.
हां.
ओके, येस.
सर, क्लासरूम्स आहेत ह्या? मग हे मनोज, विक्रम काय?
म्हणजे तुला आता हे नावं दिसतील, नावं नावं वेगळे, मनोज, विक्रम, सलारिया, अल्बर्ट, हे सगळे जी नावं आहेत ना, हे सगळे परमवीर चक्र अवॉर्ड विनर्स आहेत.
हां. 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 क्या बात है! म्हणजे सर इतके छान.
परमवीर चक्र अवॉर्ड म्हणजे Paramvir Chakra is the highest gallantry award of the India.
Okay.
Class six A, class six B, six C देण्यापेक्षा मनोज, विक्रम, सलारिया हे सगळी नावं कसं मुलांना ते थोडंसं मोटिवेट करतात.
हां ना.
At the end of the day आमचा एम काय?
बरोबर.
National Defence Academy to make them officers.
बरोबर.
आणि त्यांची माहिती त्यांनी कस म्हणजे त्यांचं एक सायटेशन असतं, त्यांच्याबद्दल लिहिलेलं असतं काहीतरी इंडियन आर्मीने, ते मध्ये आम्ही लावलेलं आहे.
हां.
आणि त्या क्लासरूमच्या जर बाहेर बघितलेस तुला आणखी बोर्ड दिसतील.
बरं. अच्छा.
म्हणजे काही इंडियन आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचं इक्विपमेंट आहे, त्या इक्विपमेंटची माहिती आम्ही तिथं लावलेली आहे, जेणेकरून की ते मुलांना वाचता यावी आणि मुलांनी ते नॉलेज गेन करावं.
हो. ओके, रफाल वगैरे ना? बरोबर.
ठीक. तुला आणखी एक खासियत सांगायची म्हणजे हे सगळे परमवीर चक्र अवॉर्डी आहेत.
अच्छा. हां.
एक नाव आहे कृष्णकांत, कृष्णकांत धाराशिवकर, कॅप्टन कृष्णकांत धाराशिवकर.
अच्छा. ओके, धाराशिवकर मला कळलं.
की हां, ठीक आहे ना.
ओके.
म्हणजे तो आमचा क्लासमेट होता.
अच्छा.
मद्रास रेजिमेंटमध्ये तो अटॅचमेंट करत असताना ही म्हणजे तो शहीद झाले आणि ते लातूरचे होते बरं का, लक्षात ठेव.
ओके. आपल्या इकडचे?
ऑलरेडी धाराशिव म्हणजे तुला वाटत असेल की ते धाराशिव, पण येस, ते उदगीरचे होते.
अच्छा.
ठीक आहे ना. त्याचे आईवडील मला वाटते धाराशिवचे वगैरे असतील, पण he is related to Latur, म्हणून हे कृष्णकांत म्हणून एक त्याच्या स्मरणार्थ आम्ही हे एक रूम बनवली.
अच्छा. अरे.
हा एक आमचा रीडिंग एरिया आहे.
ओके.
आता इथं तू बघितलीस तर न्यूजपेपर्स, मॅगझिन्स, मुलं काय करतात म्हणजे जेवायला जायचे, पुढं मेस आहे, or they want to go to the classroom, त्यांना क्लासरूममध्ये जायचं.
बरोबर.
त्याच्या अगोदर इथं थोडासा वेळ आहे, बसू शकतात, न्यूजपेपर घेतला, वाचला.
बरोबर.
पण ही जी बिल्डिंगचं तुला एक मोठं पोस्टर दिसतंय ना, हीच this is the Sudan block.
सर, हे बिल्डिंग कुठेतरी पाहिल्यासारखी वाटतेय.
हा इन नॅ नॅशनल डिफेन्स अकॅडमीचा सुदान ब्लॉक आहे, एन डी एचा सुदान ब्लॉक.
अच्छा, ओके.
ओके. आता तू सुदान नाव का दिलं, हे सुदान देशाशी काहीतरी त्याचं रिलेशनशिप आहे, ते आपण त्याच्यात डिटेलमध्ये न जाता आपण, पण ही जी बिल्डिंग आहे ना एवढी अट्रॅक्टिव्ह आहे.
ओके. ठीक आहे. हो ना.
आणि मला आणखी आठवतं, मी नववीत असताना सैनिक स्कूलमधनं ह्या बिल्डिंग, म्हणजे आम्ही एन डी एला गेलो होतो ना, हे बिल्डिंग पाहिल्यानंतर ठरवलं होतं की जाना है तो यही जाना है. That is how I or we think we need to motivate the students.
क्या बात है sir.
Okay, पुढे जाऊयात आपण.
बरोबर. Okay. Yes yes sir, sure.
चला, आता आपण जातोय आपल्या, म्हणजे आम्ही ह्याला नाव दिलेलं आहे कॅडेट्स मेस.
अच्छा.
ओके. आणि इथं आमचा त्यांचा मेनू काय आहे, वीकली मेनू तो लावलेला असतो आणि आजची तारीख, आजचा मेनू काय असणार आहे ते इथं मुलांना ठळक वाचायला मिळतं की आज खाने में क्या है.
ओके. अच्छा. अरे वाह! मस्त.
ठीक आहे.
Okay.
And then this is our mess. ठीक आहे.
Hi sir.
तुला इथं सांगायचं म्हणजे माहिती आहे का, मुलांना मेस एटिकेट शिकवणं अत्यंत गरजेचं आहे.
हां. हं, हं, हं.
ठीक आहे. आणि मुलं जेव्हा मेसमध्ये येतात ना तेव्हा बाबासर इथं असतात आमचे.
अच्छा. अच्छा.
Okay, त्यांच्याकडे येणे, नाव नोंद करणे, म्हणजे मुलांनी त्यांचा टायमिंग लिहिणे.
Hi sir.
ओके. आणि किती वाजता तो मुलगा इथे आला मेसमध्ये, आणि आल्यानंतर तो बाबा सरांना असं दाखवतो, हे हँकी काढून, this is compulsory.
म्हणजे अच्छा. Okay.
ठीक आहे ना. आणि ते कधी कधी मुलांचे शूज पण चेक करतात, पॉलिश आहेत न आहेत. And then he will say की ओके कॅरी ऑन. तो मुलगा येतो, इथे लाईनमध्ये लागतो, प्लेट घेतो आणि पुढे जेवायला जातो.
अच्छा.
ओके. आणि जेवण घेतल्यानंतर मुलांनी असं रँडमली बसायचं नाही, म्हणजे मला पाहिजे तिथं बसायचं नाही.
इतकं सिस्टमॅटिक सर? हां. Okay.
One two three four five six, एक टेबल संपला की दुसऱ्या टेबलवरती one two three four five six. Okay, that is that is the procedure we follow.
okay.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर जेवण संपल्यानंतर तीच मुलं प्लेट घेऊन इथं येतात आणि बाबा सरांना दाखवतात.
अच्छा. पण प्लेट का घेऊन येतात?
येस, आमचं एकच ध्येय आहे की मुलांनी म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायला पाहिजे आणि जेवढं घेतलं तेवढं संपवायला पाहिजे.
अच्छा.
No wastage of food. मग ते बाबा सर चेक करतात, त्यांना त्यात एक छोटासा कण पण दिसला ना, ते मुलांना खायला लावतात.
क्या बात है! म्हणजे
आमची मुलं कढीपत्ता आणि टोमॅटो अशा कुठल्याही गोष्टी सोडत नाहीत, आम्ही सोडू देत नाही. आणि मी ह्याच्याबद्दल फीडबॅक आई वडिलांकडनं जेव्हा मुलं सुट्टीला गेलेत ना तेव्हा घेतलेला आहे.
क्या बात है सर! म्हणजे घरी फक्त नाटक चालतात, पण इथं नाही.
नाट हां, इथं करून तिथं घरी जाऊन मग मस्त आई मला हे नको ते नको चालणार नाही.
<chuckles>
Okay, so basic mess etiquettes.
बरोबर. हां ना.
आणि तुला आणखी एक खास सांगायचं म्हणजे इथं मुलं बसली ना, मुलांना बेसिक चमचा कसा वापरायचा, काटा कसा वापरायचा, फोर्क नाईफ कसं वापरायचं, हे सगळं बेसिक आम्ही शिकवलेलं आहे.
हां. सर, ते काय आहे म्हणजे शिकायचं त्याच्यात कसं?
नाही नाही, हे बघ, चमचा उजव्या हातानेच वापरायचा असतो, फोर्क डाव्या हातानेच वापरायचा असतो, नाईफ कुठनं वापरायची असते?
बरोबर. हां.
राईट हँडनी.
ओके.
छोटा चमचा असतो त्याला क्वार्टर स्पून म्हणतात, मोठा चमचा असतो तो कधी वापरायचा, केव्हा वापरायचा हे मुलांना ॲब्सोल्युटली तेच तर मी सांगतोय ना तुला, they they are called as mess etiquettes, they are very important.
ओके. ओके. सर, हे मी आताच शिकले. <chuckles> बरोबर. बरोबर.
Okay, आणि मी एक आणखी प्रोपगेट करतो मुलांना इथं, मुलांना सहसा पाण्याची बॉटल किंवा ग्लास घेऊन टेबलवर बसू देत नाही.
मस्त. हं. असं का सर?
थोडंसं त्याला म्हणजे सायंटिफिक रिझन आहे. म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या घरी जेवताना पाणी प्यायचं नाही, I try to follow that.
ओके. बरोबर, हां.
Okay Megha, आता तुला मी मध्ये सगळं दाखवलेलं आहे.
बरोबर.
ओके, आता तुला मी आउट तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुला आउटडोअर एरिया पण दाखवतो. पण त्याच्या अगोदर मला एक तुला एक खासियत सांगायची आहे अकॅडमीची.
Yes sir. आणखीन?
येस, आमच्या मुलांकडं मोबाईल नसतात.
ओके.
येस, ॲब्सोल्युटली. नाही नाही, एक आमच्याकडे सिस्टम आहे, मुलांना एक कार्ड दिलं जातं, त्या कार्डमध्ये ऑप्शन्स असतात, ते कार्ड इन्सर्ट केलं ना त्या बॉक्सवरती वन टू थ्री असे नंबर लिहिलेले असतात.
मोबाईल नसतात? मग घरच्यांना कसं बोलायचं? अच्छा. ओके. अच्छा.
One is for papa, two is for mamma, three is for sister or brother, whatever it is.
हां. म्हणजे काका, काकी, अंकल आणि कोणच नाही?
त्यांना बोलायचं तर त्यांनी जवळ येऊन बसायचं ना ते त्यांच्या. ओके, सो डायल नाही करू.
<laughs> म्हणजे डायल नाही करू शकत?
त्यांनी एकदा कार्ड इन्सर्ट केलं, वन दाबलं की मम्माला फोन लागणार, टू दाबलं की पापाला फोन लागणार.
ओके.
ओके, अँड ते कार्ड आम्ही त्यांना वीकली देतो एकदा, ते मस्त आईबाबांना बोलतात.
आणि थर्ड? म्हणजे सर, वीकली फक्त?
येस, नो प्रॉब्लेम.
क्या बात!
आपण तुला मी आउटडोअर जो एस एस बीचा ट्रेनिंग एरिया असतो ना तो दाखवतो.
अच्छा.
कलीम सर ऑलरेडी तिथे ॲक्टिव्हिटीज करून घेतात. कलीम सर आमचे ना फिजिकल ट्रेनर, ड्रिल इन्स्ट्रक्टर आहेत.
Okay.
He is ex B S F, border security फोर्समधून ते रिटायर झाले आहेत ॲज अ फिजिकल ट्रेनर.
okay. अच्छा.
आणि ते म्हणजे त्यांना माहिती आहे मुलांना
सर, इथले टीचर्स पण एवढे सगळे हे आहेत?
ॲब्सोल्युटली you need, म्हणजे तसं पाहिजेच. मग त्याच्याशिवाय मग त्याला आपण Drona Defence Academy म्हणताच येणार नाही ना.
बरोबर. Correct, correct.
You need people, तुम्हाला तशी माणसं पाहिजे ज्यांना की ते बॅकग्राऊंड आहे आणि तेच तुम्हाला मुलांना सांगू शकता, शिकवू शकता.
बरोबर, हां ना.
आता कलीम सर मुलांकडनं ॲक्टिव्हिटीज करून घेत आहेत.
Sir, I have one question.
हां,
ते सर्वधर्म स्थळ काय आहे?
Megha, yes yes Indian Armed Forces doesn't believe in any religion or any caste.
मी येते वेळेसच पाहिलं. Okay.
Okay. आणि त्याच्यामध्ये असं नसतं की you are Sikh, you are Muslim, you are Hindu or Muslim. आमच्याकडे सगळे एकच असतात. मग मी ती कल्पना आणि ती प्रेरणा इंडियन आर्मीकडनं घेतली आम्ही आणि आम्ही ठरवलं की आपल्याकडं पण एक सर्वधर्मस्थळ पाहिजे.
अच्छा.
त्या सर्वधर्म सर्व स्थळमध्ये ना जागा आहे तिथं तुला थोडंसं काहीतरी एक कन्स्ट्रक्शन दिसेल, पण तिथं कुठलीच मूर्ती नाही किंवा काहीच नाही आहे.
अच्छा.
It is vacant, it is empty. म्हणजे प्रत्येक मुलगा, तो शीख असो, ख्रिश्चन असो, हिंदू असो, मुस्लिम असो, तो तिथे जाऊ शकतो, प्रार्थना करू शकतो. कारण काय होतं माहिती आहे का, मुलं एक्झामच्या अगोदर त्यांना मंदिरात जायचं असतं ना, they can go there, no problems.
हं. किती छान सर, खरंच.
आणि हा आमचा एस एस बीचा आउटडोअर ट्रेनिंग एरिया आहे. तुला दिसतंच आता कलीम सर आपल्या ॲक्टिव्हिटीज घेत आहेत.
ओके. अच्छा.
म्हणजे एस एस बीला जेव्हा मुलं जातात ना, Services Selection Board, U P S C pass झाल्यानंतर,
हां. अच्छा. हां.
ती एक्झाम पास झाल्यानंतर जी पाच दिवसाची प्रक्रिया असते ना, त्याच्यामध्ये group task, obstacles, individual obstacles असतात, ते आम्ही इथं करून घेतलेले आहेत.
हां. okay.
म्हणजे जेणेकरून की मुलांना त्यांची इथं फिजिकली प्रॅक्टिस व्हायला पाहिजे.
अच्छा.
That is the whole reason.
मस्त sir.
Sir is ex B S F, okay, and he is a physical trainer and a drill instructor, and he means a lot to the students of Drona Defence Academy because he is there since morning five o'clock to evening till about six o'clock.
Namaste sir. अच्छा. मस्त sir.
बीच में थोड़ा सा गैप होता है, but all physical activities, P T training, physical training, drill and all is conducted by sir.
क्या बात है सर. अच्छा. किती छान सर, मस्त. सर, आता सगळ्यात मेन पार्ट आला, मला आता तुमचा इंटरव्ह्यू हवा आहे.
Definitely Megha, मला फक्त एकदा ड्रेस चेंज करू देतेस का परत इंटरव्ह्यूसाठी?
Yes yes sure.
Definitely मी तुला एक्सप्लेन करेन तुझे.
तोपर्यंत मग मी मुलांशी गप्पा मारते.
हां, तू आमच्या स्टुडंटशी बोलून घे ना please.
Okay sir, thank you.
Okay, all the best, thank you, bye.
Yeah, हां, या, bye. Hello.
Hello ma'am.
तुम्ही कुठले?
आम्ही लातूरचे मॅम.
लातूरचे.
मला ओळखत असाल की?
हां मॅम.
येस.
हो
<laughs> ओके, बरं, Drona Defence Academy वाटते कशी?
मॅम, ही डिफेन्स अकॅडमी खूप चांगली आहे मॅम, का की आम्हाला आमची माझं एक करिअरचं ऑप्शन ड्रीम होतं की एन डी ए करावं आणि ही अकॅडमी आम्हाला कुठं नव्हती, पण ही आमच्या लातूर होमटाऊनमध्ये आली मॅम.
अच्छा. बरोबर.
आम्हाला खूप चांगलं वाटतं.
बरोबर. तर खूप छान वाटलं भेटून. Thank you.
Thank you ma'am.
या. अरे, इकडे मुली पण आहेत?
हो मॅम.
हो मॅम.
घेते मग यांना बी. कुठले आहेत तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगरची.
आणि तू?
मी नांदेड.
अरे वा, म्हणजे संभाजीनगरची आणि एक नांदेडची आणि मी लातूरची.
हो. हो, हो.
<laughs> बाय the way, तुम्हाला कसं वाटतं इथे?
एकदम छान वाटतं.
ओके, तुला कसं वाटतंय?
मला पण खूप छान वाटतं आणि एकदम असं घर म्हणजे घरच्यांची तर आठवण येतच नाही का, तर खूप सगळे मिळून एकत्र असतात ना मग.
अच्छा. आठवण येतच नाही.
म्हणजे थोडीफार येते.
म्हणजे थोडी बहुत.
ओके.
जस्ट जस्ट कॉलिंग टाईमच्या वेळेस.
<laughs> ओके ओके ओके, मस्त. बाकी तुमच्यामधले इम्प्रूव्हमेंट्स काय काय झालेत? आता मुलींचे फारसे नाटक असतात की मी हे नाही खात, ते नाही खात किंवा असं काय, तर इथे कसं होतं?
नाही, इथे असे इथे इथे असे नाटकं म्हणजे करणं काही हेच नाही आहे. इथे कंपल्सरी खावंच लागेल काही
कंपल्सरी खावंच
ओके.
काही असो, तुम्हाला आवडो ना आवडो, तुम्हाला खावं तर लागणारच आहे.
ओके. मग आता तुम्ही ज्यावेळेस घरी गेलात ना, तर त्यावेळेसचं घरांचं कसं म्हणजे घरच्यांचं कसं होतं बघण्याचं, की तुम्ही आता अ, प्रत्येक मुलीचं असं असतं, माझ्या तर बघण्याच्या ह्याच्यात.
घरी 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 तर
कारण आम आम्ही तीन बहिणी आहोत ना, तर आम्ही तिघेही कसं ना, म्हणजे मोजकं काहीतरी खाणं किंवा कोणी टोमॅटो काढतं, कोणी काही काढतं.
ओके.
तर तसं आपणही तुम्हीही करतच असाल.
हां, मी मी स्वतः इव्हन घरी कांदे काढायचे. <chuckles>
अच्छा. <chuckles> मग आता घरी गेल्यावरती?
नाही, आ आता तेवढं हां.
आता सवय झाली आहे खाण्याची.
अच्छा. मग घरचे असं बघत असतील ना, की आम्ही इतके वर्ष हे नाही करू शकलो. <chuckles>
हां.
आता घरचे पण स्वतः म्हणतात की कंपल्सरी केले म्हणून खावं लागतं, नाहीतर घरी नाटकं करायची.
<laughs>
आणि खूप चेंज झाला असं वाट असं वाटतं त्यांना, असं म्हणतात.
असं.
ओके. क्या बात है! बरं आता तुम्ही फ्युचरचे एन डी ए ऑफिसर्स तर तुम्हीच होणार आहेत, करेक्ट?
येस.
मग आता आत्ताच आपण डील डन करून घेऊयात. व्हिडिओ पण आहे माझा चालू, <chuckles> की अं, आता मी जसं इंटरव्ह्यू ॲज अ तुमचा स्टुडंट घेतीये.
ठीक आहे.
परत तुम्ही ज्यावेळेस मोठे ऑफिसर्स व्हाल, त्यावेळेस तुम्ही मला इंटरव्ह्यू देणार ना?
हां, ऑफ कोर्स.
खरं ना?
खरंच देणार.
हो, देणार.
नाहीतर मला म्हणावं लागेल की प्लीज मॅम आपण इथे भेटलो होतो, असं काहीतरी व्हायचं.
नाही, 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 नाही. देऊ, देऊ.
<chuckles> चलो ठीक आहे.
हो.
ऑल the best आणि खूप खूप शुभेच्छा. खूप छान स्टडी करा.
Thank you ma'am.
Thank you so much.
चलो बाय बाय.
Bye.
मित्रांनो, आज मी आहे कर्नल सरांसोबत. तर नमस्कार सर, welcome. तुमचा वेळ आम्हाला भेटतोय, खरंच खूप छान वाटतंय.
ओके, नमस्कार अँड जय हिंद मेघा.
जय हिंद सर.
मी कर्नल गिरीधर धोंडीराम कोले. भारतीय सेनेत मी बावीस वर्ष नोकरी करून रिटायरमेंट घेतलेली आहे. मी गढवाल रायफल्समध्ये होतो.
हं. बरं सर, आता आपण ड्रोणाबद्दल बोलतोच आहे. तर हे ॲक्चुअली Drona Defence Academy आहे काय? म्हणजे बरे मला तर खूप जास्त उत्सुक आहे जाणून घ्यायचं आहे. पण लोकांनाही म्हणजे बराच प्रश्न पडलाय की एक्झॅक्ट तिथं होतं काय किंवा आहे काय?
Drona Defence Academy हे एक असं इन्स्टिट्यूशन आहे आपल्या लातूरमध्ये आणि मी आता मराठवाड्यातही म्हणू शकतो, कारण मला आता तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे, ज्याच्यामध्ये की आपण आठवी ते बारावीच्या मुलांना ॲडमिशन देतो.
हं. बरोबर. सर आठवीपासनं?
येस, सगळ्याच फॅसिलिटी.
अरे वाह! अच्छा.
It is you can say a mini Sainik school or akin to Sainik school.
Okay.
इथे सगळ्याच फॅसिलिटीज आहेत. Academics, mess, sports, indoor, outdoor, physical training, S S B services selection board.
okay. अच्छा.
आता आपल्या मराठवाड्यातल्या किंवा लातूरच्या मुलांना पुणे किंवा औरंगाबाद किंवा अहमदाबाद किंवा भोपाळ इथे जाण्याची काही गरज नाही. Drona Defence Academy मुलांना नॅशनल डिफेन्स अकॅडमी आणि नेव्हल अकॅडमीसाठी तयारी करून घेण्यासाठी पूर्णपणे इथं आपल्या लातूरमध्ये आहे.
हं, हं, हं. जर इथे कोणाला जर जॉइन करायचं असेल, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी एवढं सांगेन की तुम्ही द्रोणा डिफेन्स अकॅडमीला व्हिजिट करा.
ओके.
फक्त मुलगाच नव्हे किंवा मुलगीच नव्हे, पालकसुद्धा.
हां. ओके.
प्रत्येक रविवारी आम्ही अकरा वाजता इथं सेमिनार घेतो.
ओके.
मेघा, काय माहिती का, आपल्या मुलांना ऑफिसर बनायचे, आईवडिलांना मुलांना ऑफिसर बनवायचे, पण अनफॉर्च्युनेटली तो जो रस्ता आहे ना तो माहीत नाही.
बरोबर. पाथच माहिती नाही.
हां, तर आम्ही काय करतो इथे, इथे Drona Defence Academy मध्ये प्रत्येक रविवारी जर पालक आले आणि त्यांची मुलं जर बरोबर आले, तर त्यांना आम्ही बसून सेमिनारमध्ये सगळं सांगतो.
बरोबर आहे.
What is Indian Armed Forces, what is N D A, what is Naval Academy, written exam काय आहे, कोण घेतं, वर्षातनं किती वेळा होते, एलिजिबिलिटी काय आहे, त्याचं सिलेबस काय आहे, त्याचं ॲनालिसिस काय आहे, त्याचे मार्क काय आणि सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्डची प्रोसिजर काय.
बरोबर. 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 बरं सर, मला एक प्रश्न होता. हा एन डी एबद्दल ना मी बाहेरून बरेच वेळेस ऐकलं आहे, पण हा एन डी ए म्हणजे एक्झाम असते काय किंवा आहे काय हे नाही माहिती ॲक्चुअल.
अरे वा.
तर मला ह्याच्याबद्दल थोडंसं सांगाल?
हे बघ, N D A National Defence Academy Khadakwasla पुण्यामध्ये आहे.
Okay. हो.
आणि त्या इमारती, त्याची जी इमारत आहे ना, सुदान ब्लॉक, त्याचा फोटो बघितल्याबरोबरच डोक्यात असा काहीतरी प्रकाश पडतो की अगर मुझे कुछ करना है लाईफ में तो यही आके मुझे जॉईन करना है.
अच्छा. ओके.
तिथे अठराशे मुलं एकत्र ट्रेनिंग घेतात आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्ससाठी.
क्या बात है!
Eighteen hundred.
हं, हं.
It is a five star facility in terms of the training facilities, whatever it is.
Okay.
आणि तिथे मुलं म्हणून मुलांना आतमध्ये घेतात आणि माणूस एक मॅन म्हणून त्याला बाहेर काढतात.
बरोबर.
So it is a machine which makes men out of boys.
हां ना. बरोबर. सर, आता अ, यंगस्टर्सला कसं आहे, दहावी झाली की कळत नाही की काय करायचं. आम्हाला तर इतकंच माहिती आहे की जे ई द्या, नीट करा किंवा इंजिनिअरिंग जे काय आहे तेच M P S C, यो यो यू पी एस सी बस फक्त. मग आता तुम्ही मला सांगा की आफ्टर टेन्थ हे एक खूप चांगला पाथ आहे. तर तुम्ही त्याच्याबद्दल थोडंसं डीपली सांगा सांगा ना.
Megha, मी तर काय म्हणतो माहिती का, आफ्टर टेन्थ म्हणण्यापेक्षा आयडियली आपण जर आठवीमध्ये जर हा विचार केला आणि आठवीमध्ये जर आपण डिसाईड केलं की नाही बाबा, मला I want to serve my nation, I want to serve my country, and to achieve that there are number of ways.
हं. हां. बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे त्याच्या ज्या प्रक्रिया आहेत ना, प्रवेश परीक्षा भरपूर आहेत. पण मी सजेस्ट काय करतो आणि मी काय सांगतो मुलांना की you must try to go through N D A or Naval Academy.
Okay.
आपल्या आयुष्याच्या किंवा आपल्या वयाच्या सगळ्यात कमी वयात जी स्पर्धा परीक्षा यू पी एस सी घेतं, ती नॅशनल डिफेन्स अकॅडमीची एंट्रन्स एक्झाम आहे.
बरोबर.
Let me tell you very clearly, आपल्याकडची मुलं कम्युनिकेशन स्किल्समध्ये लॅक करतात.
बरोबर.
त्यांना ते कुठंतरी आठवी ते दहावीच्या ब्रॅकेटमध्ये ते थोडंसं त्याच्यावर अभ्यास करून त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असो, which includes communication skills, which include general knowledge, which includes even normal talking, ते आठवी ते दहावीमध्ये करायला पाहिजे.
बरोबर. ओके.
आणि अकरावी बारावीमध्ये फक्त U P S C, U P S C and U P S C.
U P S C correct. Sir, आता जे अ, आता ठीक आहे, आपण एट स्टँडर्डमध्ये इथे जर ॲडमिशन घेतलं, तर त्यांचा पर डे शेड्यूल म्हणजे काय असतो दिवसाचा म्हणजे?
Okay, good. Per day schedule is म्हणजे सकाळी साडेपाच वाजता उठणे.
अच्छा.
आमचा बिगुल होतो किंवा बेल होते किंवा आमचे वॉर्डन उठवतात.
Okay.
Morning tea, physical training, that is P टीसाठी फॉल इन होतं.
हं, हं.
Followed by breakfast, followed by classes. काही मुलांना मग सिक रिपोर्ट करायचं असतं, ते सिक म्हणजे एम आर मध्ये जातात, त्यांना काहीतरी छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात.
ओके. बरोबर.
ठीक आहे. Classes will be on till two thirty, sorry, one thirty in the afternoon.
अच्छा.
त्याच्यानंतर मग मुलांना थोडंसं आफ्टरनून लंच झालं की आफ्टरनून रेस्ट पिरियड असतो. आणि मुलांनी मुलं सगळे आमची एकाच गोष्टीची वाट बघतात, cadets, evening games.
हं.
So around four o'clock they fall in for the evening games आणि त्याच्यानंतर मग evening tea, thereafter self study, dinner and news watching.
अच्छा. क्या बात है!
मी काय म्हणतोय, आम्ही डी डी नॅशनलवरती त्यांना न्यूज दाखवतो, इंग्लिश न्यूज.
मस्त सर. ओके.
ठीक आहे. आणि एक दुसरे आणखी एक दोन चॅनल्स आहेत आमचे करंट अफेअर्ससाठी, जनरल नॉलेजसाठी आम्ही सबस्क्राईब केलेले आहेत, ते आम्ही मुलांना कंपल्सरी अर्धा तास दाखवतो.
अच्छा. Okay.
You are here because you are the best. तुम्ही काहीतरी वेगळा विचार करताय म्हणून तुम्ही इथं आहात.
करेक्ट. बरोबर.
So these people, their parents, the students, their parents are something different. That is why they are here.
correct. Correct.
आणि तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं बनायचं आहे ना, तर तुम्हाला वेगळं राहावं लागतं.
करेक्ट. बरोबर आहे.
Otherwise you can't achieve what you want to achieve by being a part of a passenger train.
बरोबर आहे.
And they are all bright heads. Yes, somebody will make their career in the Indian Armed Forces as an officer, maybe in the first attempt.
बरोबर.
Somebody will subsequently make it, but at the end of the day, they'll be the best citizens of the country.
correct. क्या बात है सर! सिरियसली मस्त. बरं सर, आता मला एक लास्ट एक मला क्वेश्चन करायचा आहे, की तुम्ही आता माझ्यासारख्या यंगस्टर्सला तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना एकच सांगेन, रादर मी त्यांना एवढं विचारेन की बाबा, do you have it in you? If the answer is yes,
हं.
then your country needs you.
Correct.
So your country needs you. That doesn't matter म्हणजे तुम्ही कुठल्या भागातनं आहात, तुम्ही रुरलमधनं आहात की तुम्ही अर्बनमधनं आहात, it doesn't matter.
बरोबर.
Your country needs you and you can do excellent work for your country by being in the uniform, joining the armed forces.
correct. हां ना.
So let me tell you, this is a very excellent career wherein you are more than a real movie hero. You carry out all the activities.
correct.
You can live life of a discipline and physical fitness.
बरोबर.
You can live life of confidence. आणि शेवटी तुम्ही जेव्हा सर्व्हिस करून बाहेर येता तेव्हा तुम्ही अभिमानाने जगू शकता. तुमचे मित्र मैत्रिणी, तुमचे घरचे सगळे रिलेटिव्ह सांगू शकतात की हा माझा भाऊ आहे, हा माझा मामा आहे, हा माझा भाचा आहे and he is my son who has served in the Indian Army or Navy or Air Force.
बरोबर आहे. exactly. बरोबर. Correct.
So if you want to have a really great career, join Indian Armed Forces.
मस्त. मित्रांनो, आज खरंच रिअल हिरोला भेटून खूप भारी वाटतं. Thank you so much sir आणि I hope की आपण परत भेटूयात. Thank you.
Sure, thank you Megha.
Yeah, thank you.
Jai Hind and all the best.
Jai Hind sir. Thank. मित्रांनो, तर इथं येऊन खरंच खूप छान वाटलं आणि मला वाटतंय की अ, लातूरकरांसाठी तर खूप छान अपॉर्च्युनिटी आहे, तर ही मिस नाही केली पाहिजे. मराठवाडा, पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही इथे या मित्रांनो, कारण इथे ऑलरेडी स्टुडंट खूप दुरून आलेले आहेत, नाशिकवरून आलेले आहेत, अ, संभाजीनगरवरून आलेले आहेत आणि आठ आठवी ते बारावीचे ॲडमिशन स्टार्ट झालेले आहेत. तर लगेच व्हिजिट करून हा व्हिडिओ लगेच शेअर करा. तोपर्यंत बाय बाय. मॅगी चॉकलेट म्हणजे काळजी घ्या.